सध्याच्या पिढीवर योग्य संस्कार करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची असून हा संस्कारांचा वारसा सातत्याने पुढे चालत राहावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे, असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी विचुंबे येथे छत्री वाटप आणि निबंध स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात केले. भारतीय जनता पार्टी विचुंबे यांच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त विचुंबे देवद आणि उसरली वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून नुकतीच निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम सोमवारी रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेत पार पडला. या कार्यक्रमात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत निबंध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपचे पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, सरपंच प्रमोद भिंगारकर, आनंद ढवळे, विनोद वाघमारे, गावाध्यक्ष के सी पाटील, माजी सरपंच बळीराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य आरती गायकवाड, श्रावणी भोईर, विभूते सुरते, प्रगती गोंधळी, अनंता गायकवाड, व्ही डी पाटील, माई म्हात्रे, अक्षता गायकवाड, भाग्यश्री भोईर, हर्षदा भिंगारकर, नीलम भिंगारकर, ज्योती भोईर, माजी उपसरपंच किशोर सुरते, अविनाश गायकवाड, रवींद्र भोईर, जगदीश भोईर, डी के भोईर, संजीत भिंगारकर, गुरुनाथ म्हात्रे, हनुमान भोईर, गुड्डू भोईर, अनिकेत गायकवाड, सूरज सुरते यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी ज्या मुलांना निबंध स्पर्धेमध्ये बक्षीस मिळाले त्यांचं अभिनंदन करता करता सगळ्या आजी आजोबांना मी या ठिकाणी विनंती करणार आहे की मुलाच्या हातामध्ये मोबाईल नको असं बोलायचं आणि बोलणाऱ्या आई आणि वडिलांच्या हातातच मोबाईल असतो. ए मोबाईल अशी खेळू नको, आणि आपण मात्र मोबाईल घेऊन बसायचं, त्याच्यावर व्हिडिओ बघायचे, त्याच्यावर सगळं करायचं. आता अलीकडच्या काळामध्ये त्या मुलांशी घरामध्ये कोण बोलतच नाही. तो मुलगा एकतर टीव्हीवरती त्याला आवडणारे काहीतरी बघत राहतो किंवा पिक्चर पिक्चर मारधाडी बघत राहतो आणि मग त्या पिक्चरच्या गाण्यावरती आपण त्यांना पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला नाच करायला सांगतो आणि तो नाच आपल्याला मात्र टीव्हीवरती बघवणार नाही. त्या मुलांना, बारीक बारीक मुलांना तो नाच करायला लावतो. लहान लहान मुलांना तोकडे तोकडे कपडे घालून आपण त्या नाचावरती या ठिकाणी वेगवेगळे हावभाव करायला लावतो. हे सगळं चित्र बघून आपण अस्वस्थ होतो, पण त्याच्यामध्ये बदल करायला आपण तयार नाही. ज्येष्ठ नागरिकांचा पण सत्कार होतोय, निबंध स्पर्धेबद्दल लहान मुलांचा पण सत्कार होतोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, या पिढीवरती संस्कार करायची जबाबदारी आपली आहे. त्याबद्दल कदाचित आपलीच मुलं आपल्याला कुठेतरी टोमणा मारतील, कदाचित कुठे ना कुठेतरी टोकून बोलतील, पण तरी सुद्धा संस्काराची जबाबदारी आपली आहे, ती आपण सोडून चालणार नाही.
तर आपण ती जबाबदारी घेतली पाहिजे. या मुलांना छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, पुराणातल्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत की त्याच्या आधारे त्यांच्यावरती संस्कार होऊ शकतील. आणि हे जेव्हा आपण करू तेव्हा तो शब्द पुढे सोडवणारा मुलगा आहे, त्याच्यासारखी मुलं आपल्याला आपल्या अवतीभोवती हे जास्त प्रमाणामध्ये भेटतील. मला खात्री आहे की ज्येष्ठ मंडळी ही करती सवरती आणि त्याचबरोबर नेणती जाणती आहे, तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ही संस्काराचा हा वारसा हा सातत्यानं पुढे चालू राहावा इतकंच या ठिकाणी सांगतो.